मंदिर में एक प्रेम पुजारी आया है.
नित्यानंद तुम्हारे.
माझे पप्पा श्री मोहन पांडुरंग चांदवले गेल्या 40 ते 45 वर्षापासून साधना करीत आहेत. त्यांना आलेले गुरुभक्तीचे अनुभव आपण ऐकत आहात आणि ते मी त्यांच्या वतीने आपणापुढे सादर करीत आहे. श्री गुरु भक्तीमुळे विविध साधकांनी विविध अनुभव अनुभूती येत असतात. त्याची माहिती इतरांना व्हावी आणि आपण सर्वांनी गुरुभक्ती करावी हाच यामागचा उद्देश. जरूर ऐका, इतरांना सांगा. आपले काही अनुभव असल्यास आम्हाला कळवा. आपल्या प्रतिक्रिया शब्दात व्यक्त करा. जय गुरुदेव. 28 एप्रिल 1985 रोजी पेण येथे अमलानंद यांच्या आश्रमात सहपरिवार दिवसभर होतो. मुलांची तयारी पाहून त्यांनी समाधान व्यक्त केले. पत्नीला आशीर्वाद दिला आणि प्रत्येक मुलाला वेगवेगळे मंत्र दिले. जसे मोठी मुलगी पूनम हिला ओम राम कृष्ण हरी, मंगेशला श्री गुरुदेव दत्त, शिल्पाला मी तो तो मी असं मंत्र दिले. पत्नी काही वेळ शांत होती तर अश्रुपात झाला. मला ध्यान जास्त वेळ करण्यास त्यांनी सांगितले. 11/5/1985 रोजी स्वामींचा रोह्याला मोठा कार्यक्रम होता. सहपरिवार तिकडे गेलो. पत्नी आणि मुलांनी सोहम मंत्र जप मंत्रपुष्प म्हणून दाखवले. मग कुलकर्णी म्हणजेच स्वामी प्रज्ञानंद यांचे प्रवचन अतिशय उत्तम झाले. रात्री 9 वाजता घरी परत येण्याकरता आम्ही स्टँडवर आलो होतो. एसटीची वाट पाहत होतो. एसटी नाही असे समजले. चिंता वाटू लागली. तेवढ्यात एक साधक तेथे आले. त्यांनी गाडी मिळवून दिली आणि घरी आलो. श्री खराडे शिक्षक एकदा आले असताना त्यांना प्रकाश जाणवला. अतिशय उत्तम ध्यान लागले आणि दोघांनी आध्यात्मिक चर्चा केली. समाधान वाटले. 29 मे 1985 रोजी एक काळी व्यक्ती स्वप्नात येत होती आणि स्वप्नामध्ये मी जोरात हात झटकला. जागा झालो. तो एक इंगळी काळी हातावर चढली होती. तिने दंश करणार त्यात हात झटकला गेला आणि दंशापासून वाचलो. याच दरम्यान एकदा स्वामी अमलानंद सत्संगाचा योग आला. अध्यात्मावर भरपूर चर्चा झाली. त्यांनी सांगितले, स्थिर व्हाल, ओम नमः शिवाय जप करत जा. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे मी त्याच्या आधीपासूनच ओम नमः शिवाय जप करत होतोच. यानंतर सप्टेंबर 1985 रोजी पुन्हा एकदा स्वामी अमलानंद यांचे बरोबर सत्संगाचा योग आला.
त्यांनी अनेक गोष्टींवर मला मार्गदर्शन केले आणि आशीर्वाद दिला. साधना चालू ठेवा, मोक्ष मिळेल आणि आता 6 महिन्यानंतर या असे त्यांनी सांगितले. 6 महिने होताच त्यांच्याकडे पुन्हा गेलो. काय आश्चर्य, मी इकडे घराच्या बांधकामात व्यस्त असलेले त्यांना कसे कळले हे माहीत नाही, परंतु गेल्या गेल्या त्यांनी विचारले, कसे आहात, घराचे बांधकाम झाले का? दिनांक 3 मार्च 1986 रोजी 6 महिने होताच स्वतः स्वामी अमलानंद यांच्याकडे पुन्हा गेलो. स्वामींनी ज्याप्रमाणे आशीर्वाद दिला होता आणि 6 महिन्यांनी मला बोलवले होते त्याप्रमाणे 6 महिन्यात विना अडथळा घर बांधून झाले. आता पुन्हा स्वामींनी आशीर्वाद दिला, अनुभव घ्या, अनुभवाशिवाय सिद्धयोग सिद्ध होत नाही. यावर सुद्धा बरीच चर्चा झाली आणि मी निघालो. आता पुढील गुरुवारी. जय गुरुदेव.
मंदिर में एक प्रेम पुजारी आया है.
नित्यानंद तुम्हारे मंदिर में एक प्रेम पुजारी आया.